परफॉर्मन्सची जेव्हा मी गोष्ट करतो तेव्हा मला तुमची मी तुमच्याकडे इंट्रोड्यूस झालो, म्हणजे तुम्ही mahesh kale म्हणून इंट्रोड्यूस झाले तर katyar kaljat ghusli या सिनेमामधून. katyar kaljat ghusलीचा एक्सपिरियन्स कसा होता तेव्हा, तुमचं म्हणजे हा प्रोसेस कसा घडला, तुम्ही कसे ऑनबोर्ड आलात आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता ओव्हरऑल?
katyar kaljat ghusli हे काही लोकांना, I hope सगळ्यांना माहिती असेल, पण काही लोकांना माहीत नसेल. हा चित्रपट जो आला, it was a remake of a संगीत नाटक.
हां, I know that.
Nineteen sixty सेवनमध्ये एक संगीत नाटक झालं, कट्यार काळजात, संगीत katyar kaljat ghusli. ते संगीत नाटक मग पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या संचांनी त्याला पुनरुज्जीवन, पुनरुज्जीवन म्हणजे ते पुन्हा पुन्हा लोकांसमोर आणणं, तर ते केलं. आणि मग टू थाउजंड नाईनमध्ये त्याचं जे रिव्हायवल झालं त्यात सदाशिवचं काम मला करायला मिळालं. राहुलनी खानसाहेबांचं काम केलं आणि सुबोधनी ते डिरेक्ट केलं होतं, सुबोध भावे ह्यांनी ते डिरेक्ट केलं होतं.
अच्छा.
तिथे कुठेतरी ह्या फिल्मची एक जर्म होतं, मुहूर्तमेढ म्हणजे जर्म होतं. तर त्या ते ते germ it took about four five years to germinate आणि त्याचं त्या फिल्ममध्ये रूपांतर झालं.
हम्म.
अर्थातच त्या फिल्ममध्ये जेव्हा रूपांतर झालं तेव्हा त्या त्या कॅरेक्टर्सचे आवाज आम्ही ठरवलो. मी सदाशिवचं काम केलं होतं, तर सदाशिवची गाणी माझ्या.
हम्म.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की katyar kaljat ghusli याचं संगीत माझ्या गुरुजींनी पंडित जितेंद्र अभिषेकींनी मूळ दिलं होतं. त्यामुळे आता फिल्ममध्ये सुद्धा तुम्ही बघताय, सुरत पिया की असेल, घेई छंद असेल, तेजो निधी लोह गोल असेल, सुरत पिया की नचिन बिसुराय असेल, ही सगळी गाणी जी आहेत ती माझ्या अभिषेकी बुवांच्याच आली आहेत. आणि त्याच जोडीने शंकर एहसान लॉय ह्या लोकांनी जी अरुणी किरणी, मनमंदिरा, सुरनिरा कसो. त्यामुळे मला असं वाटतं ना, katyar kaljat ghusli ही एक ब्लेस्ड, मला असं वाटतं की it's a it's a blessed project.